हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय उडदाचं वरण. तर आजच्या वरणासाठी जे फोडणीचं सामान लागणार आहे किंवा डाळ लागणार आहे त्या डाळी बघू शकता. मुगाची डाळ आहे, ही पांढरी काळी उडदाची डाळ आहे आणि ही पिवळी मुगाची डाळ आहे. अशा दोन डाळी आपण घेतलेल्या आहेत. दोन डाळींचं वरण आज आपल्याला बनवायचं आहे, झणझणीत वरण बनवायचं आहे. आता फोडणीचं जे सामान आहे, फोडणीसाठी काय काय लागतं याला, ते फोडणीचं सामान आपल्याकडे हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि लसूण आहे, अद्रकचा तुकडा आहे हा आणि खोबरं आहे किसलेलं. आणि याच्यामध्ये ना आपल्याला कढीपत्त्याची चार पाच पानं टाकायची आणि हिरवी मिरची. हे सगळं मटेरियल आहे ना आपण आता मिक्सरमध्ये ना दळून घेणार आहे सगळं. कोथिंबीर बारीक कापून आणि मग मिक्सरमध्ये दळायला टाकायची आपल्याला, तशी दळली जात नाही. आता ही बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आपण मिक्सरमध्ये दळायला टाकलेली आहे. आणि ह्या हिरव्या मिरच्या आहे, तर हिरव्या मिरच्या पण टाकणार आहे, चवीनुसार टाकायचे, जशी आपली भाजी असेल त्याप्रमाणे आपण हिरवी मिरची टाकू शकतो. तर आता या लसूण पाकळ्या आहे, जास्त नाही, सहा सात ते सहा ते सात लसूण पाकळ्या आपण टाकले. आणि आता अद्रक राहिलेले ते अद्रक आपण ह्याच्यात टाकणार आहे. तर हे सगळं मटेरियल ना आपण मिक्सरमध्ये आता दळून घेणार आहे आणि मस्त तडका देणार आहे. असा मस्त भाजी बनवायची आज आपल्याला बाजरीच्या भाकरीबरोबर. तर हे मटेरियल आहे ना आता मी दळून घेते. बघू शकता तुम्ही हे खोबरं वगैरे सगळं मी असं मस्त टाकलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तुम्ही पण कशी बनवता तुमची रेसिपी मला सांगत चला, माझी पण बघा. आता हे तेल टाकलेले मी आज पातेल्यात भाजी बनवते, तर दोन उबळ्या तेल टाकलेले मी आता याच्यामध्ये. आणि याला कसं आहे मटेरियल दळलेलं असं थोडं परतलं गेलं पाहिजे म्हणून या हिशोबाने आपण तेल टाकलेले. तर आता हे मटेरियल आहे ना त्याच्यामध्ये बघा मोहरीपासून सुरुवात करतोय. मोहरी आहे, जिरं आहे, या दोन वस्तूंचा मस्त तडका बसलेला आहे आता छान. आणि पातेलं थोडंसं मध्ये येत अजून तापते पातेलं आपलं मस्त, तरी पण बघा जिरं आपलं कसं छान दिसतंय बघा आता. आणि हे मिक्सरमधलं जे वाटण होतं आपलं ते सगळं वाटण मी आता पातेल्यात टाकून मीठ पण टाकलेलं आहे. मीठ आहे ना अंदाजाने टाकायचे आहे आपल्या भाजीच्या याच्याप्रमाणे आपण मीठ टाकणार आहे. आणि हळद आणि हिंग दोन्ही टाकलेले आहे मी. मिठानंतर हिंग आणि ही हळद, कढीपत्त्याचे चार पाच पानं. आता हे मटेरियल ना आपण छान परतून घ्यायचं आहे मस्त. पूर्ण मटेरियल परतलं की मगच डाळ टाकणार आहे आपण. आता हे मटेरियल बघू शकता तुम्ही कसं छान परततंय आपलं मस्त हिरवं हिरवं गार मटेरियल आहे आजचं मस्त सगळं. कोथिंबीर, खोबरं, लसूण असल्याशिवाय ही उडीद डाळ चांगली लागत नाही. तरी बघा उडदाची डाळ आपली मस्त कुकरमध्ये शिजून मस्त तीन शिट्ट्या झालेल्या आहे, काढून घेतली मस्त उडदाची डाळ आहे ना आता.
बघा कसं मस्त एकदम भारी असं चमच्यानेच हे करते मी, जास्त काही हे करायची गरज नाही. छान उकडली गेलेली ती. आणि इकडे हे परत आहे आपलं मटेरियल. तर बघा थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, थोडं एक जीव होण्यासाठी ना थोडं पाणी टाकलेलं आहे, कारण मसाला ना असं सरभरीत व्हायचा आपला मस्त अगदी छान. तुम्ही बघताय पातेले ना थोडंसं कडेने लागते माझं, मग काय हरकत नाही. चला पुढचं बघूया आपण आता. हे बघा थोडंसं पाणी अजून टाकलेलं आहे मी. तर कशी वाटते बघा आपली ही सरभरीत अशी मस्त एकदम भारी उकळी आलेली आहे मसाल्याला. मसाला बघा कसं छान दिसतोय, छान तरी दिसते बघा त्याच्यामध्ये एकदम मस्त कोथिंबीर वगैरे अशी छान तडका झाला की आपलं उडदाचं आजचं वरण असं छान छान लागणार आहे. उडदाचं वरण आमच्याकडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणता मला माहीत नाही. आता ही डाळ आहे ना मी टाकलेली आहे, आता तुम्ही बघू शकता आपली डाळ कशी मस्त पातेल्यामध्ये वगैरे छान गेलेली आहे आणि मस्त उकळी येते. सगळं मटेरियल टाकून झालेलं आहे. मस्त गरमागरम बाजरीची भाकरी बनवायची, उडदाचं वरण छान लागतं थंडीच्या दिवसामध्ये. बऱ्याच घराघरांमध्ये उडदाचं वरण आहे ना केलं जातं. आज आमच्याकडे असाच मेनू आहे मस्त उडदाच्या वरणाचा छान. याचा वास पण खूप सुंदर येतोय. आता सगळं मटेरियल टाकलं गेलेलं नाही आपलं, भारी वास येतोय. तर तुमची जी उडदाच्या वरणाची रेसिपी आहे तुम्ही मला सांगू शकता. ही माझी रेसिपी तुम्ही बघू शकता. अशाच आपण नवीन नवीन डाळी वगैरे कशा बनवता काय ते एक एक आयटम आपण बघतच चालणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण भेटतोच आहे. तर काही याच्यात बदलला असेल तुमचा तर तुम्ही सांगू शकता मला. तर आता याला मस्त उकळी येते आणि मस्त बाजरीची भाकरी वगैरे करून इकडे एक साईडला माझा भात पण टाकलेला आहे. मस्त उडदाचं वरण, बाजरीची भाकरी आणि भात असा आज मेनू आहे आमच्याकडे. तर चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय.